बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील मसाजोग येथे सरपंच संतोष अण्णा देशमुख हत्याकांड घडलं डिसेंबर महिन्यामध्ये आणि केज तालुक्याच्याच केज म्हणतात मतदारसंघातील आमदार असणारे म्हणजे नमिताताई मुंदडा, त्यांनी आतापर्यंत कुठेही स्टेटमेंट दिलेलं अथवा कुठे आक्षेप घेतलेला, आरोप केलेले कुठेही आपण आतापर्यंत पाहिलं नव्हतं. आणि त्यांनी पहिल्यांदाच आता अधिवेशनामध्ये जी पुकार घेतली आणि पुराव्यानिशी जो काही दाखल केला आणि जो काही मुद्दा उचलला तो यशस्वीपणे पारही पडला आणि एकाच स्टेटमेंटमध्ये, एकाच फटक्यामध्ये पूर्ण काही निकाल मार्गी लावला. नमिताताई मुंदडा ज्या की केज मतदारसंघाच्या आमदार आहेत आणि त्यांच्याच त्या अधिवेशनातील मुद्द्याला धरून सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी एक्स वरती पोस्ट टाकली आणि त्या पोस्ट पासून या केसेसचा सर्व काही उलगडा करणारी ती पोस्ट आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. अंजलीताई दमानिया यांनी पोस्टमध्ये सांगितले की बीड जिल्हा रुग्णालयातील शल्य चिकित्सक डॉक्टर अशोक थोरात, म्हणजे ज्यांनी संतोष अण्णा देशमुख यांचं पोस्टमॉर्टम केलं होतं, पीएम केलं होतं, त्या ज्यांनी पोस्टमॉर्टम केलं त्यांनी त्यांना अगोदर बीड जिल्ह्यातून निलंबित करण्यात आलेलं होतं अगोदर. मग तिकडे जाऊन काय केलं हे त्यांना माहिती नाही, परंतु ज्या वेळेला नमिताताई मुंदडा अधिवेशनात बोलत होते त्यावेळेला त्यांनी संपूर्ण काही डिटेल मांडली, पुराव्यानिशी बोललेले आहेत आणि त्यानंतर कारवाई देखील झाली आणि डॉक्टर अशोक थोरात यांना सुद्धा निलंबित करण्यात आलेलं आहे. कोरोनाच्या काळामध्ये बीड जिल्हा रुग्णालयामध्ये डॉक्टर अशोक थोरात यांनी भ्रष्टाचार केला आणि अशा भ्रष्ट व्यक्तीला बीड जिल्ह्यातून हाकलून दिलेल्या व्यक्तीला, अशा डॉक्टरला परत बीड जिल्ह्यामध्ये आणण्याचं कारण काय? आणि पुराव्यानिशी संपूर्ण कोरोना काळातील भ्रष्टाचार दाखवला आणि नंतर डॉक्टर अशोक थोरात यांचं निलंबन करण्यात आलं. आणि अंजलीताई दमानिया यांनी असा यापुढे प्रश्न निर्माण केला की ज्यांना परत बीड जिल्ह्यामध्ये आणलं हे सांगायची गरज नाही, ते तुम्ही ओळखून घ्या, असा प्रश्न त्या पोस्टमधून जन जनतेसाठी महाराष्ट्रासाठी त्यांनी सोडलेला आहे. ही आहे डॉक्टर अशोक थोरात जे की शल्य चिकित्सक बीड जिल्हा रुग्णालयातील, जे की संतोष अण्णा देशमुख यांच्या पीएम साठी होते. त्याच्यानंतर हाताखाली असणारे जे होते कारागीर कर्मचारी जे असतील त्यांनी घर बांधलं एवढं मोठं, खूप कोट्यावधीची प्रॉपर्टी, त्यांनी कुठून आणली एवढी प्रॉपर्टी, त्याच्याकडे पैसा कुठून आला, हे सुद्धा मध्यंतरीच्या काळामध्ये प्रश्न उपस्थित झालेच होते. परंतु तो काही सर्व उलगडा झाला, त्यांची मुलं नोकरीला होते, सर्व काही ते क्लीन चिट मिळाले तिथून. पण डॉक्टर अशोक थोरात यांनी भ्रष्टाचार केलेला होता हे सिद्ध झालं आणि नमिताताई मुंदडा यांच्यामुळे त्यांच्यावर कारवाई झाली आणि त्यांचं निलंबन करण्यात आलं. आज <clears throat> Beed येथे न्यायालयामध्ये आज संतोष अण्णा देशमुख या प्रकरणाची सुनावणी होणार आहे. या सुनावणीला आज सरकारी वकील म्हणून विशेष उपस्थिती राहणार आहे ती म्हणजे उज्ज्वल निकम यांची. उज्ज्वल निकम यांची उपस्थिती या सुनावणीला आज सरकारी वकील म्हणून संतोष अण्णा देशमुख या प्रकरणामध्ये पहिली सुनावणी आज होत आहे. उज्ज्वल निकम आलेले आहेत. उज्ज्वल निकम यांची भेट सुद्धा देशमुख परिवार धनंजय देशमुख त्यांची भेट सुद्धा त्यांची घेतलेली आहे. सर्व काही चर्चा सुद्धा झालेली आहे आणि आता सुनावणी होणार आहे. त्या सुनावणीमध्ये जे काही गोपनीय साक्षीदार होते पाच, त्या गोपनीय साक्षीदार कोणते ते सुद्धा आज समोर येण्याची शक्यता आहे साक्षीदार म्हणून. जे काही व्हिडिओ होते, जे काही गोपनीय पुरावे सुद्धा ठेवले होते त्यांचे ते संपूर्ण काही पुरावे एव्हिडन्स म्हणून आज उज्ज्वल निकम न्यायालयामध्ये दाखल करू शकतात. एस I टीने, सी I डीने फास्ट ट्रॅकमध्ये हा तपास केला आणि संपूर्ण पुरावे जमा केले आणि इतक्या जलद गतीने तीन ते चार महिन्यामध्ये या केसेसचा आता सुनावणीचा दिवस उजाडलेला आहे. यामध्ये आज नक्कीच आरोपींच्या विरोधामध्ये काय काय पुरावे सिद्ध होतात, किती सत्यामध्ये उतरतात आणि युक्तिवादामध्ये आरोपींच्या बाजूने जे वकील आता युक्तिवाद करतील ते काय बोलतात यावरती आज सुनावणी होईल. आणि जी काही सुनावणीमध्ये घडामोडी झाली ते आपल्या चॅनलवर सर्वप्रथम दाखवण्यात येईल. त्यामुळे News Tadka Fhadki channel subscribe करा, बेल आयकॉन घंटीला प्रेस करा आणि चालू दुनियातील देश घडामोडी राजकीय असतील, सामाजिक असतील, अन्यायाविरुद्ध लढा देण्यासाठी News Tadka Fhadki चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटीला प्रेस करा आणि तुमचं मनोगत नक्कीच आपल्या या व्हिडिओमध्ये, या न्यूजमध्ये तुमचं मनोगत, तुमची प्रति प्रतिक्रिया कमेंटमध्ये दर्शवा. आणि या प्रकरणाला जेवढ्यांनी उचलून धरलं तेवढ्यांना द्यावे तेवढे धन्यवाद कमीच, कारण प्रकरण इतकं नीच घडलं, इतकं राक्षसी वृत्तीने एवढं प्रकरण घडलं. संतोष अण्णा देशमुख यांनी तडफडून तडफडून त्यांचा जीव घेण्यात आला. यातना करत होते, माझ्या हातपाय तोडा म्हणत होते, पण माझा जीव घेऊ नका, माझ्या लेकरा बाळासाठी सोडा म्हणत होते, यातना करत होते, पण त्या राक्षसी वृत्तींना किव दयामया आली नाही आणि त्यांनी दोन अडीच तास बेदम मारहाण केली आणि त्यात त्यांचा जीव गेला. अशा राक्षसी वृत्तीच्या आरोपींना फाशीची शिक्षा तर व्हायलाच पाहिजे. पण आता नक्की सुनावणीमध्ये काय होतं आणि अंतिम निर्णय काय होतो, किती तारीख अजून पुढे लांबू शकतो प्रकरण हे निकालासाठी, हे सुद्धा तेवढंच आता महत्वाचं आहे. फरार असणारा आरोपी कृष्णा आंधळे, त्याचा अदु अद्यापही त्याचा तपास लागलेला नाही. आंधळे पोलीस आंधळे झाले म्हणून कृष्णा आंधळे सापडत नाही असा सुद्धा प्रश्न सोशल मीडियावरती निर्माण होताना आपण पाहतोय. कृष्णा आंधळेजवळ खूप असे इम्पॉर्टंट पुरावे आहेत, ते सापडला की या केसेसला लवकरच निकालाच्या मार्गाने वळण मिळेल असं सुद्धा स्टेटमेंटमध्ये धनंजय देशमुख यांनी स्टेटमेंट दिलेलं आपण पाहिलेलंच आहे. तर कृष्णा आंधळे हा नेमका कुठे आहे, त्याचं काय झालं, त्याच्यासोबत काय घडलं, तो फरार झाला तर नेमकं गेला कुठं, एवढे पथक असताना तो सापडत का नाही, खूप मोठा प्रश्न महाराष्ट्रातील आणि कायद्याच्या समोर उपस्थित आहे. नेमका तो लपला कुठे, नेमकं झालं काय त्याचं. एकूणच आज युक्तिवाद आहे वाल्मिक कराड, सुदर्शन घुले, विष्णू चाटे, त्याचे सहकारी या सर्वांविषयी आज सुनावणीमध्ये काय घडतं आपल्या चॅनलवर पाहू. तोपर्यंत News Tadka Fhadki channel subscribe करून घ्या, आपली प्रतिक्रिया कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.